नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे पोलीस भरती करत असताना बऱ्याच मुलांचं वेट जास्त असतं, परंतु त्यांना पोलीस भरती तर अ, करायची असते. त्यामुळं वजन जास्त असल्यामुळं सोळाशे मीटर निघत नाही किंवा शंभर मीटर निघत नाही, तर ते वेट कमी कसं करायचं, डाएट काय केलं पाहिजे, याच्यावरती हा आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेच पडेल. तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, आता बऱ्याच मुलांचं असं राहतं की वजन जास्त असल्यामुळे आपलं सोळाशे मीटर आउट ऑफ निघत नाही किंवा सोळा अठरा मार्काचं देखील निघत नाही. तर वजन कमी कसं केलं पाहिजे त्याच्यावरती मी उपाय सांगणार आहे. आता बघा, उन्हाळा सुरू आहे. उन्हाळा सुरू असल्यामुळं वेट हे खूप फास्ट कमी होतं आणि नॅचरल प्रकारे वजन कमी करण्यास मदत होते. नाहीतर तुम्ही नंतर मग हिवाळा पावसाळा चालू झाला की तुम्ही वजन कमी करायचा प्रयत्न करा, त्यावेळेस लवकर वजन कमी होत नाही. मग तुम्ही मेडिसिन घेता, ही घेता, ती घेता, बरंच काय काय प्री वर्कआउट वगैरे काय असेल त्याचं मेडिसिन वगैरे घेताना वजन कमी करायचा प्रयत्न करता. मग त्यावेळेस तुम्हाला इंजुरी येणं किंवा साईड इफेक्ट होणं असं काय प्रॉब्लेम येतात. तर त्यामुळं आत्ताही तुम्हाला खूप मोठी संधी आहे की उन्हाळा असल्यामुळं वजन फास्ट म्हणजे खूप फास्ट प्रमाणात कमी वजन होऊन जाईल तुमचं. तर त्याचे काय काय उपाय आहेत ते प पहिल्यांदा ऐकून घ्या. पहिला म्हणजे तुम्ही रोज सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम लाँग रनिंग करणं गरजेचं आहे. आता जर्किंग घालून केलं तर खूपच चांगली गोष्ट आहे. आणि तुम्हाला कमरेला, पोटाला जर चरबी असेल किंवा मांडीला, त्या ठिकाणी झेंडूबाम लावायचा आणि एकदम स्लो जॉगिंग करायची. त्यामध्ये A B C workout, cardio workout फक्त करायचा, जास्त काय करत बसायचं नाही. तुम्हाला घाम जास्त येईल आणि तुमचं वजन होण्यास खूप मदत होऊन जाईल. हे झालं पहिला वर्कआउट. दुसरं म्हणजे जिममध्ये जिममध्येही रोज रोज जिममध्ये ज्या ज्यावेळेस जाता त्यावेळेस एक्सरसाइज करत असताना त्यामध्ये फक्त कार्डिओ, जम्पिंग एक्सरसाइज ही करणं गरजेचं आहे. ही झाली दुसरी एक्सरसाइज. तिसरी म्हणजे आता डाएट. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही वर्कआउट करताय त्याच प्रकारे डाएट पण फॉलो करणं गरजेचं आहे. जर तुम्ही वर्कआउट केला एवढा चांगल्या प्रकारे, वजन पण कमी होतंय होतंय, परंतु डाएट जर व्यवस्थित नाही केला तर तुमचं वजन अजिबात कमी होणार नाही. त्यामुळं वजन नुसतं वजन कमी करून पण उपयोग नसतो की तुम्हाला त्याच्याबद्दल ताकद अंगामध्ये राहिली पाहिजे, स्ट्रेंथ राहिली पाहिजे. कारण आपल्या सोळाशे शंभर पळायचं आहे, गोळा आउटअप टाकायचा आहे, त्यामुळे स्ट्रेंथ पण असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आता उन्हाळा चालू असल्यामुळे तुम्ही प्रॅक्टिसला जाण्या अगोदर एक एक कप गरम पाणी, त्यामध्ये मध आणि लिंबू पिळून जर पिला तर खूपच चांगली गोष्ट आहे. त्यानंतर आल्यानंतर सलाड पूर्ण खायचं आहे. त्यामध्ये गाजर, बीट, काकडी, कडधान्य ते सर्व काय असेल ते सर्व खायचं आहे. त्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये फक्त एकच भाकरी खायची आहे. जेवण झाल्यानंतर एक ते दोन तीनच्या दरम्यान तुम्हाला तुम्ही सलाड खावा किंवा ज्यूस वगैरे पिऊ शकता. ज्यूस जरी पिला तरी चालेल किंवा फळ फळं कुठलेही खाल्ले तरी चालतील. कलिंगड खावा, सफरचंद खावा. यापैकी दुपारच्या वेळेत काही खाऊ शकता, परंतु संध्याकाळी पुन्हा प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिसमध्ये लाँग रनिंग मारणे किंवा हिल मारणे हाच तुमचा काय कॅटरिया राहणार आहे दिवसभराचा. हे डाएट जर आणि संध्याकाळी झोपण्या अगोदर संध्याकाळच्या जेवणामध्ये पण एकच भाकरी खायची आहे आणि झोपताना आपलं ताक वगैरे पिऊन आरामशीर झोपलं तरी चालून जाईल. हा तुम्हाला डाएट प्लॅन अशा प्रकारे करायचा आहे. आता यामध्ये डाएट तुम्ही प्रोफेशनल पण करू शकता, परंतु आपल्या ग्रामीण भागातील मुलं असल्यामुळं एवढा प्रोफेशनल करणं शक्य नाही, खर्च करणं शक्य नाही. त्यामुळं आपला गावठी प्रकारेच व्यवस्थित हाच डाएट प्रोफेशनल पण तेच सांगतात, परंतु आपण यातला सत्तर ऐंशी टक्के फक्त करायचा आणि वर्कआउट वगैरे जास्त करायचा. तुमचं वजनही शंभर टक्के कमी होणार म्हणजे होणार. यामध्ये उन्हाळा असल्यामुळे जास्तीत जास्त चार ते पाच लिटर पाणी प्या. जेवढं पाणी प्याचाल तुमची जी चरबी असेल ती ढिल्ली होईल. ज्यावेळेस तुम्ही वर्कआउट करता त्यावेळेस घामावाटे तुमचं ते पाणी बाहेर पडेलच पडेल, परंतु तुम्हाला डिहायड्रेशन वगैरे होणार नाही आणि नडग्या दुखणं, गुडघ्या गुडघेदुखी अशा प्रकारचं किंवा वात येणं असा प्रकार का कोणत्या प्रकारे होणार नाही. त्यामुळं शरीरामध्ये पाणीही जास्त असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला तीन चार लिटर पाणी प्यायचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही हा जर कॅटरिया वापरला तर शंभर टक्के तुमचे दीड दोन महिन्यामध्ये सात आठ दहा किलो तर आरामात वजन कमी होऊन जाईल. त्यामुळे सर्वांनी फॉलो करा, सर्वांनी आत्ताच वजन कमी करण्याची सुरुवात करा, जेणेकरून पावसाळा सुरू झाला की वजन कमी होणार नाही. तुम्हाला भरतीला आत्ताच आत्तापासून केलं तरच तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.